काही दिवसांपूर्वी गावी गेले होते. तसं कारण साधं होतं, वावर बघायला जायचं होतं. पण खरं सांगायचं तर कारण तेच असो, मन मात्र गावाच्या कुशीतच विसावण्यासाठीच धाव घेत होतं. पहाटेचं आभाळ जरा धुरकटच होतं आणि पक्ष्यांच्या किलबिलाटात एक गोंडस शांतताही मिसळलेली होती. वावर बघायला गेले. रानात चालताना पायाखाली मऊसूत माती, शेजारून वाहणाऱ्या ओढ्याचा खळखळाट आणि दूरवरच्या झाडावर बसलेल्या साळुंखीच्या टाचा, तो एक वेगळाच अनुभव होता. वावर बघताना डोक्यात शेकडो विचार येते. माती चांगली आहे का, पाणी आहे का, बी लावल्यावर कसं येईल? पण मन मात्र निसर्गाच्या कुशीत हरवून गेलं होतं. शेत बघून परतले घरी तर आई म्हणाली, "माझे केस विंचरून देतेस का?" आईचे केस विंचरताना वाटत होतं, आयुष्य किती सुंदर आहे जेव्हा आपण आपल्या माणसांमध्ये असतो. तिचे केस विंचरताना ती हळूहळू काही जुन्या गोष्टी सांगत होती. आई बसली होती आणि मी तिचे केस विंचरून देत होती. ती सांगत होती काही जुन्या गोष्टी. कधी गावचं लहानपण, कधी सासरचे दिवस, कष्ट, कधी सणवार, कधी शेजारणीचं हसणं, कधी मध्येच एखादी मजेशीर आठवण अगदी खळखळून हसवणं. मी ऐकत होती, तिच्या आठवणींचा श्वास घेत. जणू वेळही थांबला होता. त्या क्षणाला ना फोन होता, ना घाई. फक्त मी आणि माझी आई आणि जुन्या आठवणी. जेव्हा आईने मला म्हटलं, "माझे केस विंचरून दे," तेव्हा माझ्या मनात एकदम ते लहानपण जागं झालं, जेव्हा आई माझ्या दोन वेण्या घालून द्यायची. आज तू म्हणालीस, "माझे केस विंचरून दे," ते ऐकलं आणि क्षणात मला आठवलं ते दिवस, जेव्हा मी लहान होती. तू माझ्या केसांमध्ये तेल लावून मायेने हात फिरवायचीस. नंतर दोन सुंदर वेण्या घालून द्यायचीस. तेव्हा मला वाटायचं, आईसारखं सगळं जमायला हवं. तुझ्यासारख्या वेण्या करता याव्यात, तुझ्यासारखी प्रेमळ माया द्यायला यावी. आज जेव्हा तुझ्या केसात तेल घालून हळूहळू केस विंचरायला घेतलं, तेव्हा माझ्या मनात तूच तू होतीस. जशी माझ्या लहानपणी मी तुझ्या मांडीवर बसलेली असायचे आई, वेळ उलटतो का गं? एकदा तरी पुन्हा लहान होता आलं असतं तर, आणि तुझ्या मायेच्या हातांनी माझे केस विचरून घेतले असते. आई आता थकली आहे. शरीर जरा तिचं थकलेलं आहे, पण आठवणीचं ओझं, तिच्या आयुष्यभराचं कष्ट आजही डोळ्यासमोर उभं आहे. आज मी तिचे केस विचरत होते आणि तिच्या डोक्यावर हात फिरवताना जाणवलं, आई आता थकली आहे. कधी काळी जी स्त्री सकाळी उठून आधी अंगण झाडायची, मग पाणी भरायचं, जेवण बनवायचं, दिवसभर तिचे कामं चालूच असायची, तीच माझी आई आज शांत बसलेली होती. तिच्या डोळ्यात खूप गोष्टी होत्या, आठवणीचं एक समुद्रच जणू. पण बोलण्यात आता पूर्वीसारखी उर्मी नव्हती. तिचे केस हलकेच विचरताना माझ्या मनात विचार आला, कधीकाळी ह्या हातांनी माझ्या वेण्या केल्या होत्या, आज त्याच हातांनी स्वतःचे केस पण नीट करता येत नाहीत तिला. तसं तिच्या चेहऱ्यावर एक हास्य उमटलं, जणू म्हणत होती, माझं आयुष्य मी जगले, आता तुझ्या हातात विश्रांती आहे. आईसारखं कोणी नसतं. ती जेव्हा थकते तेव्हा आपली वेळ असते. तिच्या आयुष्याचं ऋण मायेने फेडायचे असते.